नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ Manisha Abhyankar यांनी. आपलं प्रकरण चाललंय पाचवं, परचाकौ अंग. आपण घेणार आहोत दोहे 41 ते 43. भाग आपला चाललाय 65वा. कबीर ज्या ठिकाणी पोचले आहेत त्याचं वर्णन कबीर करताय, पण प्रथम आपण 41वा दोहा ऐकूयात.
नीव बिहुणा देहुरा देह बिहुणा देव, कबीर तहा विलंबिया करे अलख की सेव. नीव बिहुणा देहुरा देह बिहुणा देव, कबीर तहा विलंबिया करे अलख की सेव.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. नीव, नीव म्हणजे पाया, देहुरा देवालय, बिहुणा रहित, विलंबिया विश्रांती घेतली. दोह्याचा अर्थ ऐकूयात. हे देवालय पायारहित आहे आणि तिथे देहाशिवायच देव आहेत. कबीर तिथे विश्रांती घेत त्या अलक्ष ब्रह्माची सेवा करत आहे. निर्गुण निराकाराचं वर्णन शब्दात करता येतच नाही, तरीही कबीर काहीशा अगम्य भाषेत त्याचं वर्णन करतायत. कबीरांनी योग साधनेच्या अभ्यासाने परमात्मा प्राप्ती करून घेतलेली होती आणि हा परमात्मा निराकार निर्गुण आहे. या परमात्म्याचं मंदिर कसं आहे तर कबीर सांगतायत, ह्या देवाच्या मंदिराला पायाच नाही आहे. एरवी देवालय एका भक्कम पायावर उभारलेलं असतं, पण या मंदिराला पायाच नाही तर इमारत तरी कशी असेल? आणि या अशा मंदिरातील देव तरी कोणता आहे? कबीरांनी सांगितलं आहे की देह बिहुणा देव म्हणजे देहाशिवायच, म्हणजे शरीराशिवाय हा देव आहे. म्हणजेच या देवळातील देव मूर्ती विरहित आहे. स्थूल मूर्ती इथे दिसून येतच नाही, पण म्हणून देव नाही असंही होत नाही, तर तो आहे पण मूर्ती विरहित आहे. पायारहित देवालयात निराकार देवता विद्यमान आहेत आणि तिथे कबीर अखंडपणे त्या अलक्ष अशा परमात्म्याची उपासना करत आहेत. अर्थातच कबीरांनी त्या अलक्ष अशा आत्म्याचं ज्ञान करून घेतलेलं आहे. असं आत्मप्राप्तीचं वर्णन कबीरांनी अनेक उलटबासियामधूनही केलेलं आहे. तर आपण आता मराठी साखी ऐकूयात.
पाया विरहित मंदिर तेथील देह विरहित देवा. पोचे कबीर आणिक करतो अलख निरंजन सेवा. पाया विरहित मंदिर तेथील देह विरहित देवा. पोचे कबीर आणिक करतो अलख निरंजन सेवा.
या निराकार मंदिराचंच वर्णन त्यांनी पुढच्या दोह्यात केलेलं आहे. ऐकूयात आपण 42वा दोहा.
देवल माहै देहुरी तिल जे है विस्तार. माहै पाते माहि जल माहे पूजनहार. देवल माहै देहुरी तिल जे है विस्तार. माहै पाते माहि जल माहै पूजनहार.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. देवल म्हणजे शरीर किंवा मंदिर, माहेंग अव्यय आहे मध्ये, देहुरी देही किंवा आत्मा, तिल जैहे म्हणजे तिळाप्रमाणे. दोह्याचा अर्थ असा आहे, त्या मंदिरातच सारे देवालय समाविष्ट झालेलं आहे. तिळाप्रमाणे सूक्ष्म असणाऱ्या परमात्म्याचाच हा सगळा विस्तार आहे. पूजेसाठी इथेच पत्री आहे, पाणी आहे आणि पूजन करणारा पण आहे. कबीरांनी या दोह्यात आपला एकत्वाचा अनुभव वर्णन केलेला आहे. परमात्मा प्राप्ती होते म्हणजेच आत्मा आणि परमात्मा एकरूप होतात. तिथे द्वैत काही राहतच नाही. एरवी देवभक्त असं द्वैत असतं. मग देव वेगळा, भक्त वेगळा आणि त्या देवांची पूजा करण्यासाठी लागणारे साहित्यही वेगळं, अशी भक्तांची भावना असते. पण परमात्मा दर्शनात द्वैत हे मावळलेलं असतं. ना देव वेगळा ना भक्त वेगळा. मग वेगळं पूजन साहित्य तरी कसं असणार आहे? या शरीरातच देवालय आहे असा साधकाचा अनुभव असतो आणि हा सर्व विस्तार त्या एका परमात्म्याचाच आहे. त्यामुळे तिथे पूजेला लागणारी पत्री, पाणी आणि पूजन करणारा परमात्मा रूपच आहे. देह देवाचे मंदिर, आत आत्मा परमेश्वर. हा याविषयीचा तुकाराम महाराजांचा अभंग तर प्रसिद्धच आहे. उसात साखर, दुधात लोणी अशी उदाहरणं देऊन त्यांनी देहातच देव पाहायचा उपदेश केलेला आहे. आता आपण मराठी साखी ऐकूयात.
देहामध्ये देही असे जो तिळाचाच विस्तार. तिथेच नांदे तोय पत्र फुलतो पूजन करणार. देहामध्ये देही असे जो तिळाचाच विस्तार. तिथेच नांदे तोय पत्र फुलतो पूजन करणार.
योगाभ्यासाने आपल्याला परमात्मप्राप्ती कशी झाली त्याचं वर्णन कबीर पुढच्या दोह्यात करतायत. ऐकूयात 43वा दोहा.
कबीर कवल प्रकासिया उग्या निर्मल सूर, निसी अंधियारी मिट गई बाजे अनहद नूर. कबीर कमल प्रकासिया उग्या निर्मल सूर, निसी अंधियारी मिट गई बाजे अनहद नूर.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूया. कमल कमळ, सूर सूर्य, नूर नाद. दोह्याचा अर्थ, कबीर म्हणतात की सहस्त्र कमल विकसित झालं आणि चिदादित्याचा उदय झाला. आता अंधारी रात्र संपली, इथे आता अनाहत नाद ऐकू येतोय. योगाभ्यासाने कुंडलिनी सहस्रार चक्रापर्यंत पोचली आहे. ज्ञानरूपी सूर्य उगवला असल्यामुळे तिथल्या सहस्त्रदल कमल विकसित झालेला आहे. हा सूर्य निर्मळ आहे असं कबीर म्हणतात. सूर्योदय समयी कोवळा प्रकाश पसरलेला असतो, तसाच हा कोवळा पण नित्य असणारा प्रकाश आहे. ज्ञान झाल्यामुळे अज्ञानरूपी अंधकार मावळलेला आहे. इथे कबीर सांगतायत की आता तिथे नित्य अनाहत ध्वनी होत आहे आणि त्या नादाशी देही एकरूप झालेला आहे. एवं ज्ञानाज्ञान दोन्ही पोटी सुनी अहनी उदयला चिद्गनी चिदादित्युहा, असं ज्ञानदेवांनी ईश्वरीत म्हटलेलंच आहे. आता आपण ऐकूयात मराठी साखी आणि त्याबरोबरच आपला आपण 65वा भागही संपवणार आहोत.
चिदादित्य उगवताच फुलले सहस्र दलते कमल, तमनिशीच मिटून जाई वाजे अनहत सूर. चिदादित्य उगवताच फुलले सहस्र दलते कमल, तमनिशीच मिटून जाई वाजे अनाहत सूर.